श्री balumama प्रसन्न. mama म्हणतात, माझ्या बाळा, संकटाला कधी कंटाळायचं नसतं, तर त्याला सामोरं जायचं असतं. कोणी नाव ठेविले म्हणून थांबायचं नसतं, तर आपण आपलं चांगलं काम करायचं असतं. अपमानाने कधी खचायचं नसतं, तर जिद्दीने आपलं बळ आपणच वाढवायचं असतं. नाराज मुळीच व्हायचं नसतं, चैतन्य सदाच फुलवायचं असतं. पाय ओढले म्हणून परतायचं नसतं, तर पुढे आणि पुढेच जायचं असतं. लोकनिंदेला कधी घाबरायचं नसतं, तर आपणच आपलं सामर्थ्य दाखवायचं असतं. जीवनात करण्यासारखं खूप काही असतं, पण आपलं त्याकडे लक्ष नसतं. रागात कोणालाही बोलायचं नसतं, फक्त प्रेमाने सर्वांचं मन जिंकायचं असतं. आणि जर तुम्हाला प्रेमाने मन जिंकता आले तर तुमचा विश्वास वाढत जातो आणि तुमचं नातंसुद्धा घट्ट बनतं आणि लोक तुमच्याकडे प्रेमाने आकर्षित होतात. तर मित्रांनो, तत्पूर्वी तुम्हाला एक काम करायचं आहे. कमेंटमध्ये लिहायचं आहे की balumama, माझ्या सर्व इच्छा तुम्हाला माहीत आहेत आणि माझ्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण करा, असे कमेंटमध्ये टाईप करा. मित्रांनो, मी सुद्धा balumama चरणी हीच प्रार्थना करेल की सर्व भक्तांच्या सर्व चांगल्या इच्छा balumama लवकर पूर्ण करोत आणि तुम्हाला हसत खेळत आनंदात सुखात आणि निरोगी ठेवोत, हीच मी balumama चरणी प्रार्थना करते. मित्रांनो, आजच्या भावनिक संदेशातून balumama तुम्हाला काय सांगत आहेत हे लक्षपूर्वक ऐका. mama म्हणतात, माझ्या बाळा, अजून तू किती रडणार आहेस रे एकट्यात? आता बास कर. किती लोकांच्या बोलण्याकडे लक्ष देतोस, किती लोकांच्या बोलण्यामुळे स्वतःला त्रास करून घेतोस. माझ्या बाळा, मी तुला काय सांगत आहे याकडे नीट लक्ष दे. माझ्या मुला, तुला रडण्यासाठी मी जन्म नाही रे दिला, तुला आयुष्य जगण्यासाठी जन्म दिला आहे. माझ्यावर विश्वास ठेव, मी तुझं सगळं काही नीट करणार आहे, फक्त थोडा धीर धर. mama म्हणतात, अरे वेड्या, माझ्यावर विश्वास ठेव, माझं नामस्मरण करत राहा, मी सदैव तुझ्या सोबत आहे, याचे तुला काहीच गांभीर्य नाही का? माझ्या मुला, जीवनाचा संपूर्ण भार तुझ्यावर आहे, म्हणून लोक तर तुला बोलणारच, परंतु तू जर ठरवलंस की मी आजपासून स्वतःला त्रास करून घेणार नाही, तर तुला कुठल्याच गोष्टीचा त्रास होणार नाही, हे लक्षात ठेव. अरे स्वतःवर विश्वास ठेवायला शिक. कुठल्याही परिस्थितीत मनाचा तोल ढासळत असेल तर बाळूमामांचे मनापासून ध्यान कर, असं म्हणून स्वतःशीच संवाद साधायचा आहे. म्हणायचं आहे, मला माहीत आहे की माझ्या ब्रह्मांड नायक बाळूमामांनी माझ्यासाठी खास त्या योजना, चमत्कारिक योजना बनवून ठेवल्या आहेत. आणि म्हणा की मी बाळूमामांकडे हीच प्रार्थना करतो की mama, तुम्ही तयार करून ठेवलेल्या मार्गावर चालण्यासाठी मला सद्बुद्धी द्या, योग्य वेळेची वाट पाहण्यासाठी सहनशीलता द्या त्याआधी योग्य वेळ समजण्यासाठी ज्ञान द्या. मामांची लीला खूप अगाध आणि अपरंपार आहे, म्हणून त्यावर विश्वास ठेवा. balumama सदैव आपल्या पाठीशी खंबीरपणे उभा आहेत. मामांच्या अस्तित्वाची जाणीव तुम्हाला नेहमीच होत राहील आणि तुम्हाला बाळूमामांचा चमत्कारिक अनुभव येईल. आपलं मन ज्यावेळी काही कारणांनी अस्वस्थ असतं तेव्हा शांत राहिलेलं बरं असतं. कोणाशी काही बोलू नये, कोणाशी काही वाद घालू नये. आपोआप डोळे मिटून बाळूमामांचे नामस्मरण करावे आणि लक्षात घ्यावं की माझे balumama सदैव माझ्यासोबत असतात. आज मी अस्वस्थ आहे तर माझ्या अस्वस्थतेचं कारण माझ्या मामांना चांगलंच माहीत आहे. जीवनात असे काही प्रसंग येतात की काही वेळा मामांना आपल्याला काहीतरी शिकवायचं असतं, परंतु जेव्हा आपण मामांचे नामस्मरण करतो तेव्हा आपल्या मनामध्ये जी काही अस्वस्थता आहे त्या अस्वस्थतेचे ढग आपल्या मनामध्येच वितळून जातात. मित्रांनो, लक्षात घ्या की आपल्या मामांच्या नामस्मरणाची ताकद किती मोठी आहे. balumama हे परम दयाळू आहेत. आपण आतुरतेने मामांना हाक मारली असता ते आपल्या संकटात धावून येतात. ज्यांच्या अंगी सद्गुरू उच्चार तो कधी नसे लाचार. ज्यांच्या अंगी सद्गुरूंची भक्ती त्यांना नाही कशाची भीती. ज्यांच्या हृदयात सद्गुरूंची मूर्ती त्यांची होईल जगभर कीर्ती. जे करतील सद्गुरूंची पूजा त्यांच्या आयुष्यातील संकटे नक्कीच होतील वजा. लक्षात ठेवा, आयुष्यात आपल्यामुळे कुणाच्या तरी डोळ्यात पाणी येणे हा सर्वात मोठा गुन्हा आहे आणि आपल्यासाठी कुणाच्या तरी डोळ्यात पाणी येणे हे सर्वात मोठे यश आहे. mama सांगतात, माझ्या मुला, आयुष्यात तू जेवढ्या वाईट दिवसांचा सामना करशील त्यापेक्षाही दुप्पट चांगले दिवस तुला अनुभवायला मिळतील आणि mama तुम्हाला ते चांगले दिवस नक्कीच दाखवतील. गुरु असता पाठीशी समर्थ, तर मग चिंता का करावी व्यर्थ. तुची एक ब्रह्मांड माझे balumama. आणि मग तेच आपले ब्रह्मांड नायक आपल्या सोबत आहेत, त्यांच्या लीला दाखवत आहेत. मामांची महिमा अपरंपार आहे. जपता मामांचे नाव अपरंपार, कृपा होते मामांची अपार. आहे तो माझा मोठा आधार, म्हणूनच मनातून नाम येते. श्री ब्रह्मांड नायक माझे balumama, श्री ब्रह्मांड नायक माझे balumama. mama सांगतात, अडचणीच्या वेळी सर्वात मोठा आधार म्हणजे तो आपला विश्वास, जो मंदहास्य करत तुमच्या कानात सांगत असतो, तू घाबरू नकोस, सर्व काही नीट होईल. म्हणून mama सांगतात, भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. अशक्य हे शक्य करतील mama, अशक्य ही शक्य करतील mama. मित्रांनो, बाळूमामांच्या या शक्तीवर तुमचा विश्वास असेल तर कमेंटमध्ये अशक्यही शक्य करतील mama असे टाईप करून हा संदेश पुढे पाच जणांना शेअर करून बाळूमामांचा आशीर्वाद प्राप्त करून घ्या. मित्रांनो, आयुष्य हे हे एक चक्र आहे. तुम्ही जे वागाल तेच तुम्हाला परत मिळत असते. म्हणूनच mama सांगतात, जर तुम्ही चांगले काम केले तर त्याचे फळसुद्धा तुम्हाला तितकेच चांगले मिळेल आणि त्या उलट जर तुम्ही वाईट काम केले तर त्याचे फळसुद्धा तुम्हाला भोगण्यासारखे मिळेल. म्हणून या कलियुगामध्ये नियतीजवळ गुरुत्वाकर्षण चालत असते. मित्रांनो, निसर्गाचे कोणतेही नियम बदलू शकतात, परंतु नियतीचा हा सिद्धांत मात्र कधीही बदलू शकत नाही. म्हणून नेहमी कार्य हे प्रामाणिकपणे आणि चांगलेच करा, त्याचे फळसुद्धा तुम्हाला तितकेच चांगले मिळेल. mama सांगतात, नियती जेव्हा तुमच्या हातातून काहीतरी हिरावून घेते ना, तेव्हा ती तुम्हाला काहीतरी देण्यासाठी तुमचा हात रिकामा करत असते हे निश्चित आहे. म्हणूनच त्या क्षणाला तुम्ही धीर धरून शांतता ठेवली पाहिजे, तरच तुम्हाला तुमच्या आयुष्यात अपेक्षेच्या पलीकडे सर्व काही मिळेल. आयुष्यात जेव्हा तुम्ही एखाद्या गरजवंताची मदत करता आणि तेव्हा त्यावेळी त्याच्या चेहऱ्यावर जे हास्य येतं, जे समाधान येत असतं, तेच तुमच्या आयुष्यातील सर्वात मोठा सन्मान आहे. mama सांगतात, माणूस कितीही चतुर असला तरीही, कितीही हुशार असला, स्वतःच्या बुद्धीचा वापर करत असला तरीही शेवटी नियतीने बांधलेला डाव हा त्याला स्वीकारावाच लागतो. आणि तो शेवट कशावर अवलंबून असतो तर तो म्हणजे तुमच्या कर्मावर. जर तुमचे कर्म चांगले असेल तर तुम्हाला त्याचे फळसुद्धा तितकेच शानदार मिळतील. माणूस हा फक्त भ्रमात, अहंकारात जीवन जगत असतो. हा माझा, ते माझे, ते माझ्या जवळचे. पण एक लक्षात ठेवा, जेव्हा तुमची वेळ चांगली असते तेव्हा तुमच्यासोबत सगळेच चांगले असतात, पण त्याच उलट जेव्हा तुमची वेळ खराब असते तेव्हा जवळचे सुद्धा तुम्हाला सोडून निघून जातात, हे लक्षात ठेवा. म्हणून प्रश्न हा फक्त वेळेचा आहे. ज्याचे हवेपण कमी असते तो गरीब जाणावा, ज्याचे हवेपण जास्त असते तो श्रीमंत मानावा. ज्याला नेहमी समाधान वाटते तोच खरा श्रीमंत आहे. आयुष्यात जेवढे तुम्ही शांत राहाल तेवढे तुम्ही श्रीमंत व्हाल, यशस्वी व्हाल, प्रगतीच्या दिशेने वाटचाल कराल. आयुष्यात जर तुम्हाला कुठल्याही गोष्टीची हाव असेल तर तुम्ही कधीच यशस्वी होणार नाही, हे लक्षात ठेवा. mama सांगतात, माझ्या मुला, वाईट परिस्थिती आली म्हणून नक्कीच रडू नका, कारण जीवन हे सुखादुःखाचे चक्र आहे. जीवनात सुख आणि दुःख एकामागून एक येतच राहतात. म्हणून वाईट परिस्थितीची जास्त चिंता न करता तुम्ही तुमच्या कर्तव्याची चिंता करून तुमचे कर्तव्य पार पाडा.
आयुष्यात ज्यांना ज्यांना वाटले की करता आणि करविता हे आपले ब्रह्मांड नायक balumama आहेत, त्यांना आयुष्यात सर्व काही मिळाले आणि मिळून गेले आणि इथून पुढे सुद्धा मिळणार आहे. म्हणूनच मित्रांनो लक्षात ठेवा, करता आणि करविता तूच एक नाथा, माझी या ठाई वार्ता मी पणाची नसेची. म्हणून मित्रांनो, कितीही काही झाले तर मनामध्ये मी पणाची भावना ठेवू नका. मित्रांनो, तुमच्या चांगल्या आणि वाईट परिस्थितीत जर तुम्ही मनापासून बाळूमामांचे नाव घेतले तर परमेश्वर खरोखरच आपल्या पाठीशी येऊन उभा राहतो, हे तितकेच सत्य आहे. म्हणून आयुष्यात तुम्हाला यशस्वी व्हायचे असेल तर फक्त अंतःकरणातून श्रद्धेने भावनेने मामांचे नामस्मरण करा, एवढीच तुम्हाला आजच्या संदेशातून मामांची आज्ञा आहे. मग बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग भलं, हालसिद्धनाथांच्या नावानं चांग भलं. धन्यवाद.